अंबाजोगाई शहरातील धनगर गल्ली भागातील जय मल्हार गणेश मंडळाच्या वतीनं या परिसरातील लहान लहान मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून तसेच त्यांच्यातील वक्तृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व सिद्ध करता यावं यासाठी अशा स्पर्धा जीवनात महत्त्वाच्या ठरतात. जय मल्हार गणेश मंडळानं आयोजित केलेल्या विविध स्पर्धांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. मान्यवरांच्या हस्ते याचं बक्षीस वितरण करण्यात आलं. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करण्यात आली. बक्षीस वितरण कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून अंबाजोगाई पीपल्स बँकेचे अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी यांची उपस्थिती होती. तसंच या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष मनोज भैया लखेरा, डॉक्टर नांदलगावकर, माजी नगरसेवक दिनेश भराडिया, माजी नगरसेवक गणेशदादा मसने, महादेव अण्णा आदमाने, बंडू काका भारजकर, कोंडीबा बाप्पा अवताडे, बंकटराव काळे, श्रीमती सुरेखाताई काळे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
त्यानंतर बंकट काळे यांचं नंदू
समूह नृत्य स्पर्धेत प्रथम क्रमांक हा योगेश्वरी व श्रुती यांनी पटकावला, तर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक कुमारी छकुली व तनुजा यांनी पटकावला.
नंतर वैयक्तिक
तृतीय क्रमांकाचं पारितोषिक कुमारी सेजल थाटकर व कुमारी स्वरा यांनी पटकावला. तर वैयक्तिक नृत्य स्पर्धेत प्रथम क्रमांकाचं पारितोषिक कुमारी आरोही फसके हिनं, तर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक कुमारी रुद्राणी चौरे हिनं, तर तृतीय क्रमांकाचं पारितोषिक कल्याणी होळकर यांनी पटकावलं. या प्रसंगी स्मरणशक्ती स्पर्धा ही मोठ्या उत्साहात आणि आनंदामध्ये पार पडली. या स्पर्धांचं परीक्षण प्राध्यापक अनंत कांबळे व सत्यम सरवदे यांनी केलं. तर या ठिकाणी स्मरणशक्ती स्पर्धेचं परीक्षण सौ सुरेखाताई काळे भांडे व विष्णू सरवदे यांनी केलं.
जास्त मोठ्या रकमेचं एकाच महिलेला बक्षीस न देता दहा महिलांना जास्तीत जास्त बक्षिसं द्यावेत अशी मी त्यांना विनंती करते.
परीक्षकांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
स्वागत करायचे
मान्यवरांचं स्वागत युवा उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते अंकुश हेडे, प्रशांत हेडे, गोटूदादा थाटकर, नवनाथ चौरे, नंदकिशोर सातपुते, शिवकन्या चौरे, संतोष शिंपले, हरी चौरे, अतुल बनसोडे, सिद्धवैद्य यांच्यासह इतरांनी केलं.
आणि ट्रॉफी. हा. नंतर
या उपक्रमाचं मनीष भैया रुपडा, भास्कर थाटकर, मनोज जाधव, राधाताई कुकर यांनी कौतुक केलं.
हे त्यांनी आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
उपस्थित मान्यवरांनी विजेत्यांचं अभिनंदन करून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
आणि अंकुश हेडे मित्रमंडळ यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आजच्या या स्पर्धेच्या बक्षीस वितरण कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी मनोजजी लखेरा, महादेवजी आदमाने, दिनेशजी भराडिया, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले हेडे साहेब, थाटकर, आमचे वर्गमित्र डॉक्टर नांदलगावकर, त्याचबरोबर जहागीरदार साहेब, काळे, हेडे आणि ज्यांनी आत्ता आपल्याला मार्गदर्शन केलं त्या काळे मॅडम, कुकर मॅडम, आमचे सहकारी प्राध्यापक कांबळे सर, ज्यांनी परीक्षण केलं सर्व आणि अंकुश शेडे मित्र मंडळाच्या वतीनं या स्पर्धा आयोजन करणारे सर्व पदाधिकारी, उपस्थित बंधू भगिनींनो, सर्वप्रथम आपल्याला मी गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमासाठी परिसरातील अनेक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वार्ता युट्यूब न्यूज करता परमेश्वर गित्तेसह संभाजी मस्के, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
आपण गेले दहा दिवस या ठिकाणी गणेशाची आराधना प्रार्थना करतो आणि त्या माध्यमातून आपला सर्व समाज एकत्रित या ठिकाणी जमतो आणि या प्रत्येक व्यक्तीमध्ये, लहान लहान मुलांमध्ये काही ना काही विशेष गुण असतात, त्या गुणांना व्यासपीठ मिळवून देण्याचं काम त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो. या ज्या छोट्या छोट्या मुली आहेत, ज्या महिला आहेत, त्यांना आपल्या कलागुणांना वाव मिळवण्यासाठी या ठिकाणी या स्पर्धेचं खूप चांगल्या पद्धतीचं आयोजन गेल्या पाच सहा दिवसापासून त्यांनी केलेलं आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून एक चांगली स्पर्धा होऊन एक मुलांना चांगलं व्यासपीठ त्या ठिकाणी मिळवून देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि अशाच प्रकारे एक चांगले स्पर्धक याच्या माध्यमातून निर्माण होतील अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगूया. या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रचंड संख्येने सर्व महिला बंधू भगिनी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं जसं मॅडमनी सांगितलं की लोकमान्य टिळकांनी समाज एकत्रित व्हावा, देश स्वतंत्र व्हावा म्हणून या ठिकाणी गणेश उत्सवाची स्थापना केली. इतर गणेश मंडळात आपण जर बघितलं की डॉल्बी लावून काहीतरी विभत्स करण्यापेक्षा या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीच्या निकोप अशा स्पर्धा घेऊन एक मुलांना व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो. संयोजकांनी आम्हाला बोलावलं त्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद.
होती आत्या अभय प्रतिष्ठान. त्यानंतर नऊ तारखेला रांगोळी स्पर्धा घेण्यात आली होती अंकुश येडे मित्र परिवार त्या व चित्र काढणे या ठिकाणी नरसिंग होळकर यांच्या माध्यमातून ती घेण्यात आली होती. त्यानंतर अकरा तारखेला संगीत खुर्ची घेण्यात आली काका बापू प्रतिष्ठानच्या वतीनं. त्यानंतर बारा तारखेला अहिल्यादेवी होळकर जीवनकार्य वक्तृत्व स्पर्धा या ठिकाणी शिक्षक मल्टी प्रतिष्ठान यांच्या वतीनं घेण्यात आली होती. त्यानंतर तेरा तारखेला वेशभूषा स्पर्धा, खेळ पैठणीचा स्पर्धा या ठिकाणी वेशभूषा स्पर्धा मल्हार प्रतिष्ठान यांच्या वतीने घेण्यात आली व खेळ पैठणीचा स्पर्धा द्वारकादास श्यामकुमार यांच्या वतीने घेण्यात आली.